नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Lakhpati Didi Yojana, लाडकी बहीणनंतर आता लखपती दीदी, फडणवीस सरकार राज्यात राबवणार नवीन योजना, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडकी बहीण नंतर आता लखपती दीदी हे फडणवीस सरकार कशा पद्धतीने आपल्या राज्यामध्ये राबवणार याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Lakhpati Didi Yojana, लाडकी बहीण नंतर आता लखपती दीदी, फडणवीस सरकार राज्यात राबवणार नवी योजना. बघा, Devendra Fadnavis on Lakhpati Didi Yojana. आज बांद्रा कुर्ला संकुलात ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाच्या अंतर्गत उमेद या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियानाच्या वतीने 11 ते 23 फेब्रुवारी दरम्यान सुरू राहणाऱ्या या महालक्ष्मी सरस विक्री प्रदर्शन 2025चे उद्घाटन आदरणीय सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये फडणवीस यांनी 25 लाख लखपती दीदी करण्याचे उद्दिष्ट असल्याची देखील या ठिकाणी घोषणा केलेली आहे. बघा, देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी उमेदच्या अभियानाच्या प्रगतीचा स्वतः साक्षीदार आहे. महालक्ष्मी सरस हा उपक्रम गेली 21 वर्ष अविरत सुरू आहे. या उपक्रमामुळे राज्यभरातील महिला बचत गटांना एक हक्काचे व्यासपीठ या ठिकाणी मिळाले आहे. या बचत गटाची उत्पादने चांगली असतात, पण त्यांच्या विक्रीसाठी अनेक उपाययोजना या ठिकाणी कराव्या लागतात. बघा, महिला बचत गटाच्या उत्पादनाची विक्री व्हावी यासाठी जिल्हा परिषदेच्या परिसरात उमेद मॉल उभारले जाणार आहेत. या उमेद मॉलसाठी आगामी अर्थसंकल्पात तरतूद या ठिकाणी केली जाईल. प्राथमिक स्तरावर 10 जिल्ह्यात उमेद मॉल उभारण्यात येतील अशी घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली आहे. बघा, या उमेदच्या माध्यमातून 60 लाखांपेक्षा जास्त कुटुंब हे आर्थिक प्रगती करत आहेत. यामार्फत बचत गटातील महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी शासन या ठिकाणी प्रयत्नशील आहे. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लखपती दीदी ही योजना आणली आहे. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न हे 1 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल त्यांना लखपती दीदी या ठिकाणी म्हटले जाईल अशी माहिती देखील फडणवीस यांनी दिली आहे. बघा, आज महाराष्ट्रात 11 लाखांपेक्षा जास्त लखपती दीदी आहेत आणि लवकरच लवकरच 25 लाख महिलांना लखपती दीदी करण्याचा हा सरकारचा मानस आहे.
आगामी कालावधीत 1 कोटी महिला हे लखपती दीदी करण्याचा संकल्प आहे आणि महिला सक्षमीकरणासाठी या ठिकाणी लेक लाडकी लाडकी बहीण योजना सरकारने या ठिकाणी आणल्या आहेत. लाडका भाऊ म्हणून लाडक्या बहिणींच्या विकासासाठी आम्ही सदैव पाठीशी असल्याचेही मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितले. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे लाडकी बहीण नंतर आता लखपती दीदी, फडणवीस सरकार आता राज्यामध्ये राबवणार ही नवी योजना. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.